मॅडम, ही दिसते व्यवस्थित, वजन चांगलं आहे, फिट दिसते, पण पाहावं तेव्हा हिला कामाचा कंटाळा येतो, आळस येतो किंवा सतत तिची कंप्लेंट असते, डोकं दुखतंय, मला कसं तरी होतंय. सो कसं तरी होतंय ह्या गोष्टीला तर 100% B12 deficiency असतेच. तर काय आहे B12, त्याची कारणं काय, कशातून मिळेल? आपल्या सामान्य माणसांना, आपल्या गृहिणीला ह्या B12ची कमतरता स्वतःमध्ये पण आणि तिच्या कुटुंबाला सुद्धा कमी पडू नये म्हणून रोजच्या जीवनात काय छोट्या छोट्या गोष्टींमध्ये ती चेंजेस करू शकते ज्याच्यामुळे हा प्रॉब्लेम होणार नाही. B12 deficiency हा सध्याचा एवढा मोठा एक आजार आहे की ती कमतरतेमुळे खूप मोठे मोठे आजार होतात. सो हे B12ची सगळी माहिती आपण आज घेणार आहोत. तर नमस्कार, डॉक्टर लेडीच्या ह्या आजच्या सेशनमध्ये आपण साध्या सोप्या मराठी सरळ भाषेमध्ये आपण माहिती घेणार आहोत. नक्कीच आवडलं तर सबस्क्राईब करा चॅनलला. तर B12 deficiency काय, बऱ्याच वेळा आपल्याकडे पेशंट येतात, बऱ्याच लेडीज येतात आणि त्यांची कंप्लेंट असते किंवा घरच्यांची कंप्लेंट असते. ते B12 डेफिशियन्सीमध्ये काय होतं, तर माझे हातपाय दुखतात, सारख्या मुंग्या येतात, स्किन पेल झालेली असते, निस्तेज दिसते, डोळे सतत थकवा आल्यासारखा होतो, डोकं दुखत असतं, धडधड होते थोडं जरी काही काम केलं तरी, काही विचार आले तरी, किंवा बऱ्याच वेळा हातपायांना मुंग्या येतात. डेफिशियन्सीमुळे ह्या सगळ्या गोष्टी होत असतात, पण पेशंट दिसताना मात्र फिट दिसतो, सो त्या गोष्टी लक्षात येत नाही. तर असं हे B12 नक्की आहे का, त्याची गरज किती आहे? तर B12 हे 2.4 to 2.8 microgram इतकं कमी प्रमाणात आपल्या शरीराला लागतं, पण त्याची डेफिशियन्सी झाल्यामुळे मोठे मोठे आजार होतात. जसं एक उदाहरण द्यायचं ठरलं तर तुम्ही टीव्हीमध्ये ॲड पाहिली असेल जेम्सची, की ती जेम्स गोळ्यांचा एक टेडी बिअर बनवलेला असतो आणि एक व्यक्ती जातो आणि त्यातली फक्त एक गोळी काढून घेतो, पण ते सगळा टेडी बिअर कोलॅप्स होऊन जातो. सो B12 हे एक अशीच गोष्ट आहे की त्याच्यात एवढं एवढंसं त्या मायक्रोग्रामच्या कमतरतेमुळे नंतर मोठमोठे आजार होतात. सो ते रोजच्या रोज तुमच्या जेवणामध्ये आलंच पाहिजे, ज्याच्यामुळे तुम्हाला पुढचे बरेच आजार होणार नाहीत, तुम्ही फ्रेश राहाल आणि तुमचं रोजचं फंक्शन तुमच्या बॉडीचं, तुमच्या माइंडचं व्यवस्थित होत जाईल. तर ही B12मुळे होतं काय, नर्वस सिस्टीम तुमची डॅमेज होते, DNA system, तुमचं रक्त तयार होण्याची जी प्रक्रिया असते ती कमी होते, त्याच्यामुळे तुम्हाला ॲनिमिया होतो, HB down होतं. म्हणून हे B12 खूप महत्त्वाचं असतं. कशा कशातून मिळतं हे B12? तर नॉर्मली जर तुम्ही दूध, दही, ताक, पनीर, बटर, चीज हे सगळे दुधाचे पदार्थ, कडधान्य, मोड आलेले सगळ्या पद्धतीचे कडधान्य आणि तुमचं सलाड, काकडी, गाजर, हे जर नॉनव्हेज खात असाल तर normally chicken, mutton, egg, fish ह्या सगळ्यामधून B12 मिळतं. आता हे बऱ्याच वेळा तुम्हाला ह्या गोष्टींची माहिती असते, पण हे रोज किती खाल्लं गेलं पाहिजे हे लक्षात येत नाही.
तर एक मीडियम माणसाला अनुसरून जास्त फार विचार करू नका, पण आपल्या पूर्वजांनी पण सांगितलेलं आहे की रोजच्या जेवणामध्ये ताक घेत जा, दही घेत जा, कोशिंबीर घेत जा. पहा, ह्या कमी छोट्या छोट्या गोष्टीतून सुद्धा तुम्हाला B12 मिळत होतं. सो तुमचं जे रेग्युलर जेवण आहे त्या जेवणामध्ये जर सकाळचा नाश्ता असेल, जसं पोहे, उपमा, इडली, ह्या सगळ्या गोष्टींबरोबर कंपल्सरी तुमचं एक ग्लास दूध, दही, ताक, बाऊल भरून दही किंवा मग छोटं बाऊल भरून पनीर, ह्या गोष्टी. नॉनव्हेज खात असाल तर अंड किंवा एखादं अंड किंवा काही प्रमाणामध्ये छोटं बाऊल भरून चिकन, चिकनचं सूप, छोटं बाऊल भरून मटण किंवा मग फिश, एक फिशचा तुकडा हा घेऊ शकता तुम्ही. त्यानंतर त्याच्याबरोबर जर तुम्ही किंवा और ऑप्शन्स आहेत, ड्रायफ्रूट्स एक मूठ भरून रोजचे, बदाम झालं, अक्रोड झालं, हे घेऊ शकता. किंवा तुमच्या रोजच्या दुपारच्या जेवणामध्ये डाळी कंपल्सरी, डाळींबरोबर दही, दूध, ताक जे तुम्हाला योग्य वाटेल ते घेऊ शकता. संध्याकाळच्या जेवणामध्ये ह्या गोष्टी घेऊ शकता. आंबवलेले पदार्थ जसं इडली, उपमा, ह्या गोष्टींमधून B12 मिळते का? नाही. पण ह्या गोष्टी का खाल्ल्या पाहिजेत? तर लक्षात घ्या, B12 हे तुमच्या शरीरासाठी महत्त्वाचं असतं, पण बऱ्याच वेळा तुम्ही ऐकत असाल की गोळ्या घेऊन सुद्धा डेफिशियन्सी होते, पेशंटला B12 कमी होतं, कारण गोळ्यांमधून B12 जरी तुम्ही खाल्लं तरी ते ॲब्झॉर्बच होत नाही. म्हणजे तुमचं जे इंटेस्टाईन असतं, गट हेल्थ असतं, ते ॲब्झॉर्बच करत नाही तुमच्या B12ला. मग ते B12 कुठून मिळणार? सो बऱ्याच वेळा जे आंबवलेले पदार्थ असतात, जसं इडली झालं किंवा डोसे वगैरे झालं, तर ह्या गोष्टींमुळे तुमच्या गट हेल्थमध्ये इतके चांगले चेंजेस होतात की तुम्ही जे काही खाताय त्याच्यातून B12 तुमचं इंटेस्टाईन ॲब्झॉर्ब करतं. म्हणून आंबवलेले पदार्थसुद्धा तुमच्या जेवणात आठवड्यातून 1 ते 2 वेळा हवेत. अदरवाईज गोळ्यांच्या फॉर्ममधून किंवा नाही झालं तर इंजेक्शनच्या फॉर्ममधून तुम्ही B12 घेऊ शकता. पण असं हे अगदी मायक्रोग्रॅममध्ये असलेलं B12 तुम्ही रेग्युलर जेवणात खाल्लंच पाहिजे, अदरवाईज मोठमोठ्या आजारांना तुम्हाला सामना करावा लागेल. तर असं हे B12 आयुर्वेदानुसार सुद्धा आपण अग्निदीपन असे काही हिंगवासक चूर्ण झालं किंवा रसायनामध्ये अश्वगंधा, शतावरी, आवळा अशा औषधांमधून सुद्धा आपल्याला ते मिळतं. सो ह्या B12कडे दुर्लक्ष करू नका आणि मला कसं तरी होतंय याचं उत्तर B12 deficiency बऱ्याच वेळा असू शकते. सो आपल्या मैत्रिणींनो, स्वतःकडे आणि स्वतःच्या कुटुंबाकडे दुर्लक्ष करू नका आणि ही छोटीशी एक रेमेडी आहे, पण ती रोजच्या रोज तुमच्या आहारात घ्या आणि फ्रेश राहा. हजारो रुपये औषधांवर खर्च करण्यापेक्षा थोड्याशा तुमच्या लाईफस्टाईलमध्ये चेंजेस करा, तुम्हाला खूप छान फरक जाणवेल. आणि अशा साध्या सोप्या गोष्टींसाठी डॉक्टर लेडी ह्या आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.